जे एस पी एम शिक्षण संस्थेचे संस्थापक महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे थोर बंधू आणि solapur जिल्ह्यातील सामाजिक कार्यामधील अग्रणी व्यक्तिमत्व असलेले वाकाव या गावचे तसेच माढा तालुक्यातील जिल्हा solapur येथील माजी सरपंच सुभाषराव जयवंतराव सावंत यांचं सत्तावीस जुलै रोजी अल्पशा आजारानं दुःखद निधन झालंय. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी जे एस पी एमच्या hadapasar शैक्षणिक संकुलामध्ये शोकसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी उपस्थित शोकाकुल बांधवांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. स्वर्गीय सुभाषराव सावंत यांनी सामाजिक कार्यामध्ये कशा पद्धतीनं भरीव काम केलं त्याबाबत उपस्थितांनी माहिती दिली आहे. ग्रामीण भागातील गोरगरीब जनतेला सर्वतोपरी सातत्यानं मदत करण्याची त्यांची भावना ही त्यांनी त्यांच्या कामामधून दाखवून दिली आणि तोच एक आदर्श सर्वांसमोर सदैव उभा राहील. त्याचबरोबर आपल्या लहान भावांना वेळोवेळी योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केल्यामुळं कुटुंबाच्या विकासासोबतच शैक्षणिक, सामाजिक आणि सहकार क्षेत्रामध्ये आज सर्व भाऊ हे चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसत आहेत. मरावे परी कीर्तिरूपी उरावे अशा उक्तीप्रमाणे स्वर्गीय सुभाषराव सावंत यांचं काम होतं. त्यांच्या सामाजिक कार्यावर संकुल संचालक वसंत बुगडे, प्राचार्य खुशाल मुंडे, प्राचार्य मनोहर कराडे यांनी आपल्या शोक संदेशातून एक दृष्टिक्षेप टाकला होता. या शोकसभा प्रसंगी प्राचार्य विनोद कुलकर्णी, प्राचार्य लक्ष्मण शेंडगे यांनी आणि Jaywantrao Sawant college of education, Jaywantrao Sawant commerce and science college, Jaywantrao Sawant college of management and research यासोबतच इतर कॉलेजचे प्राध्यापक, कार्यालयीन कर्मचारी आणि विद्यार्थी या शोकसभेला बहुसंख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांनी दोन मिनिटं स्तब्धता पाळून स्वर्गीय सुभाष सावंत यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना देखील केली होती. Ramesh Kumbhar, Zoom on news, Pune.